विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण शिष्यवृत्ती परीक्षेत यापूर्वी विचारले गेलेले प्रश्न पाहतोय. तर बघा, दोन हजार पंचवीसच्या प्रश्नपत्रिकेतला हा प्रश्न आहे. बघा, नफा तोटा या घटकावरचा प्रश्न आहे. तर बघा तो कसा सोडवायचा आहे. प्रश्न वाचूया पहिल्यांदा. बघा, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटारसायकल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांना विकली, तर या व्यवहारात त्याला नफा किंवा तोटा किती झाला? तर बघा मित्रांनो, नफा आणि तोटा काढायचा असेल तर घेतली कितीला, म्हणजे खरेदी कितीला केली आणि विकली कितीला, हे महत्त्वाचं आहे पहिल्यांदा पाहणं. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी इथं लिहून घेऊया खरेदी किंमत. खरेदी किंमत ख की म्हणजे खरेदी किंमत कितीला घेतली त्याने? अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतली, बरोबर. त्यानंतर विक्री किंमत, त्याला विक्री म्हणूया किंवा विक्री म्हणूया, बरोबर. विकली कितीला? चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांना. इथंच आपल्याला कळून जातं की नफा झालाय का तोटा झालाय. म्हणजे अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयाला घेतली आणि चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांना विकली. मग इथं काय झालंय? खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे, म्हणजे त्याला जास्त पैसे त्याच्याकडे शिल्लक राहणार आहेत विकल्यानंतर. म्हणजे या ठिकाणी काय झालंय मित्रांनो? नफा झालाय, हे तर नक्की झालं. मग नफा कसा का झालेला कसं शोधायचा? नफ्याचं एक सूत्र लक्षात ठेवायचं, नफा बरोबर विक्री वजा खरेदी. मग विक्री किती आहे? चौसष्ट हजार दोनशे पन्नास आणि खरेदी किती आहे? अठ्ठावन्न हजार पाचशे, बरोबर. मग आता ही वजाबाकी करायची. आपल्याला आडवी वजाबाकी जमत नसेल किंवा वेळ लागत असेल तर आपण काय करायची? उभी उभ्या मांडणीने वजाबाकी करायची. अठ्ठावन्न हजार पाचशे, शून्यातून शून्य गेला शून्य, पाचातून शून्य गेला पाच, इथं दोनपेक्षा पाच मोठा आहे, हातचा घेतला, इथं झाले बारा, इथं उरले तीन, बारातून पाच गेला सात, इथं तीनपेक्षा आठ मोठा आहे, इकडून घेतला हातचा, झाले तेरा, इथं उरला पाच, तेरातून आठ गेला पाच, पाचातून पाच गेला शून्य. काय झालं मित्रांनो? पाच हजार सातशे पन्नास रुपये काय झालाय? नफा झालेला आहे. मग पर्याय कोणता आहे बघा, पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा. बघा हा पर्याय आहे, पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही गणितं सोडवायची आहेत, अतिशय सोपं आहे. Thank you.